हाय, तर आज रोजची तीच भाजी, चपाती, भाकरी, इवन भात, मसाले भात तेच तेच खाऊन कंटाळा आला होता, म्हणून आज मस्त अशी पौष्टिक पण वेगळी अशी रेसिपी करूया म्हणलं आणि खूप झटपट होते कुकरमध्ये. तर त्यासाठी सगळ्यात आधी कुकर घेतला. कुकर गरम झाला की त्यामध्ये 2 पळी तेल घातलं. तेल गरम झालं की मस्त असा जिरे आणि मोहरी याची खमंग फोडणी केली. त्यानंतरनं ठेचलेला लसूण घातला, बारीक चिरलेला कांदा हलकासा तो परतवून घ्यायचा, खूप डार्क करायचा नाही. त्यानंतरनं चिमूटभर हिंग घातलं. हिंगसुद्धा 2 मिनटं, 2 नाही 1 मिनटं परतवून घ्यायचं हलकंसंच. त्यानंतरनं अर्धा चिरलेला टोमॅटो घालायचा, त्यालासुद्धा अगदी एखादं मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये घालायचं आहे हळद, 2 मिरच्या उभ्या चीर देऊन घालायच्यात, त्यांनासुद्धा एखादं मिनिट परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. तुमच्याकडं जे असेल ते घाला किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी इथे फ्लॉवर, गाजर आणि मटार घेतले. तर अशा पीसेसमध्ये मी कट करून आणि स्वच्छ धुवून घातल्या. ह्यासुद्धा मसाल्यांमध्ये एखाद मिनटं परतून घ्यायच्या. मस्त अशा भाज्या आपल्या इथे परतून झालेल्या आहेत आणि थोडंसं क्रंचसाठी मी इथे शेंगदाणे घातलेत. तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी पण चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. त्यानंतरनं इथे मी पाव वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, ती घालते. एक वाटी भरून इथे मी दलिया घेतलेला आहे, एकदम बारीक असा 0 साईजचा असतो तो घेतला आहे. जो आपण लापशीसाठी भरडा वापरतो तोच. तर ह्यालासुद्धा आपण मसाल्यांमध्ये 4 ते 5 मिनटं छान बारीक गॅसवरती परतून घ्यायचं, म्हणजे छान असं मसाल्याचं त्याला कोटिंग येतं आणि जो आपला दलिया आहे तो सुद्धा हलकासा भाजला जातो. तर इथे मी 4 ते 5 मिनटं दलियाला छान असं परतून घेतलं. तोपर्यंत आपल्याला इथे गरम पाणी करायचे. 3 ते 3.5 वाटी गरम पाणी इथं आपण घालणार आहोत. तुम्हाला थोडीशी लूज हवी असेल खिचडी तर आणखीन तुम्ही घालू शकतात, पण आमच्यासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. तर एकदा सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत थोडे थोडे. तर इथं अर्धा चमचा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला घालायचा, पाव चमचा लाल तिखट घातलं, हलकासा रंग येईल आणि थोडंसं तिखटही होईल यानुसार. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चमचाभर साजूक तूप, याने खूप मस्त असं मऊसूत खिचडी बनून तयार होते. चमचाभर तूप घालायचं, सगळीकडं मिसळून घ्यायचं. आणखीन थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची फ्लेवरसाठी. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून ह्याच्या 3 शिट्ट्या करायच्या. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर आणि बाकीच्या 2 बारीक गॅसवर.
तुमच्या कुकरच्या अंदाजाने तुम्ही इथे शिट्ट्या करून घ्या. इथे पहा, शिट्टी झाली, वाफ जिरली आणि मस्त अशी आपली इथं गुरगुरीत दलियाची खिचडी तयार झाली. मस्त थंडगार वातावरण आणि ही गरमागरम दलिया खिचडी खूप मस्त पोटाला ऊब देणारी आणि पौष्टिक आणि तरीही मस्त अशी चमचमीत लागते. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, सोबत पापड घ्या, लोणचं घ्या किंवा सॅलड घ्या, जे आवडेल ते घ्या. वरून चमचाभर तूप घालायचा.
गरमागरम खिचडीचा आस्वाद घ्या.